आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
बेडग जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गण बेडग नरवाडच्या उमेदवारांसाठी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या गाठीभेट व बैठक संपन्न. बेडग जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गण बेडग नरवाड परिसरातील विजयनगर, नरवाड, मल्लेवाडी व बेडग गावामध्ये आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ यांच्याशी थेट संवाद साधत सविस्तर बैठक घेतली. या बैठकीत स्थानिक विकास कामे, प्रलंबित प्रश्न, गावनिहाय अडचणी तसेच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक बांधणी यावर सखोल चर्चा झाली. नागरिकांच्या समस्या जाणून घेत आमदार खाडे यांनी विकास कामांना गती देण्याचे आश्वासन दिले. बैठकीदरम्यान जिल्हा परिषद गट उमेदवार सौ अस्मिता बाळासाहेब होनमोरे, पंचायत समिती गण उमेदवार सौ रुपाली महेश कांबळे तसेच पंचायत समिती गण उमेदवार श्री विष्णू आनंदा पाटील यांच्या उमेदवारीबाबत चर्चा झाली. उपस्थित कार्यकर्त्यांनी या उमेदवारांना भक्कम पाठिंबा देण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी प्रमुख पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ज्येष्ठ नेते मंडळी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावाचा सर्वांगीण विकास, पायाभूत सुविधा, पाणीपुरवठा, रस्ते व शैक्षणिक सुविधा यासाठी आपण कटिबद्ध आहोत. सक्षम नेतृ नेतृत्व निवडून दिल्यास विकास कामांना अधिक गती मिळेल, असे आमदार खाडे यांनी सांगितले. या गाठीभेटीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून बेडग जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गण बेडग नरवाड येथे संघटनात्मक बळकटी वाढत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.